केंद्र आपत्ती प्रतिसाद दल तळेगाव पुणे यांच्यामार्फत आपत्तीविषयक प्रशिक्षण कार्यक्रम दिनांक 24 मे 2022 रोजी पद्मश्री VB Kolte college of engineering, Muktainagar road, Malkapur येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पार पडला. मलकापूरचे तहसीलदार सुरडकर यांच्या उपस्थितीत केंद्र आपत्ती प्रतिसाद दल टीमचे प्रमुख योगेश शर्मा यांनी प्रशिक्षण दिले. ओमसाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विलास निंबोडकर यांच्यासह पियुष मिहानी, आनंद वावगे, अश्विन फेरन, कृष्णा नालट, किरण इंगडे, कमलेश बोके, श्रीराम निंबाळकर, विकी रामेकर, श्रीराम चोपडे, संगपाल तायडे, विवेक वानखेडे, सचिन पुंडे, अश्विन कांडाडे, राजू बगाडे आदींनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. ओमसाई फाउंडेशन नांदुरा ही सामाजिक संस्था नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रस्थानी असते. विलास निंबोडकर यांनी जनसेवेचे व्रत घेऊन या संस्थेची स्थापना केली. आतापर्यंत या माध्यमातून अनेक गोरगरीब लोकांना मदत केली. रुग्णसेवा तथा सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असल्याने जनतेच्या विश्वासास पात्र ठरलेली आहे. केंद्र आपत्ती प्रतिसाद दल द्वारे मिळालेल्या या प्रशिक्षणामध्ये अपघातग्रस्तांना आणि पूरग्रस्तांना मदत कशा प्रकारे करावी याची प्रात्यक्षिकासह माहिती देण्यात आली. लवकरच आता पावसाळा सुरू होत आहे. परिस्थितीचा धोका लक्षात घेता या प्रशिक्षणाची आवश्यकता होती. ओमसाई फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी प्रशिक्षण घेतल्यामुळे गरजूंना अधिक चांगल्या प्रकारे मदत करता येईल. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.